जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 आज दिनांक 15 जून 2025. आजची महत्वाची बदली अपडेट काय आलेली आहे या ठिकाणी आपण पाहूया. बदली पोर्टल अपडेट. सर्वांना कळवण्यात येते की काल दिनांक 14 जून 2025 जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत, हे जरी बुलढाणा जिल्हा परिषद असलं तर सर्व जिल्हा परिषदांना हेच लागू आहे. संवर्ग 1, संवर्ग 2, बदली अधिकार पात्र आणि बदली पात्र म्हणजे चार प्रकारच्या याद्या काल प्रसिद्ध झालेल्या आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदला याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त याद्याबाबत ज्या शिक्षकांना आक्षेप असल्यास शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडे अपील टू EO दिनांक 15 जून 2025 ते दिनांक 17 जून 2025 या कालावधीत ते शिक्षक आपले स्वतःच्या लॉग इन मधून ऑनलाईन अपील करू शकतात. स्वतःच्या लॉग इन मधूनच आपल्याला अपील करायचे. बघा, आता आज 15 जून आहे. 15, 16, 17 म्हणजे 3 दिवस आपली काही तक्रार असेल, आक्षेप असेल तर अपील टू EO आपण ऑनलाईन पद्धतीनेच करू शकतात. ते कसं करतात ते या ठिकाणी मी ऑनलाईन तुम्हाला दाखवणार आहे. टीप या ठिकाणी आलेली आहे. कोणतीही ऑफलाईन पद्धतीने केलेली अपील ग्राह्य धरण्यात येणार नाही. माहितीस्तव हे जरी बुलढाणा जिल्हा परिषद असलं तरी सर्व जिल्हा परिषदांना लागू आहेत. आता आपण ऑनलाईन पोर्टलवर येऊया. या ठिकाणी आपण फेज 3 वर येऊया. फेज 3 वर आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो बघा, शिक्षण अधिकाऱ्यांनी बदली पात्र, बदली अधिकार पात्र याद्या पुन्हा जाहीर करणे आणि विशेष संवर्ग भाग 1 आणि 2 याद्या जाहीर करणे हे 14/6/2025 म्हणजे 14/6/2025 म्हणजे एका दिवसाची मुदत दिली होती. या ठिकाणी ऍक्शन कंप्लीट झालेले आहे आणि काल सर्व चार प्रकारच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता शिक्षक शिक्षण अधिकाऱ्याकडे म्हणजे EO साहेबाकडे अपील करणे याची तारीख बघा, 15/6/2025 ते 17/6/2025 म्हणजे 3 दिवस दिलेले आहे. 15, 16, 17 3 दिवस दिलेले आहे ऍक्शन इन प्रोसेस मध्ये. आता अपील कशी करतात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे 3 डॉट दिसतात तुम्हाला, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. जिल्हा अंतर्गत याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी यादी आहे बघा, यादीला या ठिकाणी मी क्लिक करतो. चारही पाचही प्रकारच्या याद्या या ठिकाणी लागलेल्या, बदली पात्र याद्या, बदली अधिकार प्राप्त, विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2 आणि अवघड क्षेत्र अर्ज या ठिकाणी या याद्या लागलेल्या आहेत. आता याबद्दल काही आक्षेप असेल तर आक्षेप कसा नोंदवतात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. समजा फॉर एक्झाम्पल मी याला वरच्या याला हे जे दिसत बघा अंक, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की ती या ठिकाणी PDF upload होते आणि आपल्याला EO appeal करा हा ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, याला या ठिकाणी आपण क्लिक करूया. या ठिकाणी ज्या शिक्षकाची आपल्याला तक्रार करायची आहे, शिक्षकाचे नाव, शिक्षकाचा शालार्थ क्रमांक, UDISE क्रमांक, आक्षेपाचे कारण, या ठिकाणी समजा याला या चेक बॉक्स या ठिकाणी क्लिक करतो.
आणि स्वीकारा, हा स्वीकारा जो ऑप्शन असतो, स्वीकाराला या ठिकाणी क्लिक करतो. तर मी या ठिकाणी माहिती भरलेली नाही म्हणून या ठिकाणी असं आलेलं आहे. तुम्ही सर्व प्रकारची या ठिकाणी माहिती भरायची, विषय प्रविष्ट करायचं, येथे आपल्या टिप्पणी प्रविष्ट करायचं आणि 2 MB ची PDF या ठिकाणी अपलोड होते. अशा प्रकारे आपण या ठिकाणी अपील करू शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.